कुठेही सहज उगवणारी, लहानांपासून वयस्कर व्यक्ती सर्वांच्याच आरोग्यासाठी तसंच अनेक आजारांवर देखील बहुगुणी औषध म्हणून Ayurved शास्त्रामध्ये वर्णन केलेली वनस्पती म्हणजेच कडुलिंब, नीम किंवा शास्त्रीय नाव अझाडिरॅक्टा इंडिका. नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपले सर्वच सण आणि त्या योग्य येणाऱ्या परंपरा या सर्व आपलं आरोग्य जपण्याच्या दृष्टिकोनातूनच बनवलेल्या आहेत. जसं की गुढीपाडवा आणि कडुलिंबाचं सेवन. Ayurved शास्त्रामध्ये अनेक अशा औषधी वनस्पती अगदी सविस्तरपणे वर्णन केलेले आहेत. त्यातच कडुलिंबाचं अगदी सविस्तर वर्णन आपल्याला आलेलं आढळतं. कडुलिंबाची चव कडू असते, परंतु म्हणजे आपण ऐकतच आलेलो आहोत की औषध हे जितकं जास्त कडू असेल तितकंच ते आजारांसाठी मारक असतं, आजारांवर उपयुक्त असतं. म्हणूनच कडुलिंब सेवनाचे फायदे कोणते आहेत, कोणत्या आरोग्याच्या तक्रारीसाठी ते कशासोबत किती दिवस घ्यावं, कोणी टाळावं, कारण चुकीच्या पद्धतीने सेवन केलं गेलं तर आरोग्याचं त्यामुळे नुकसान होऊ शकतं. तर हीच संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून आरोग्यविषयक नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कडुलिंबाचे गुणधर्म वर्णन करत असताना Ayurved शास्त्रामध्ये तो गुणाने शीत म्हणजेच थंड गुणाचा सांगितलेला आहे. लघु म्हणजेच पचायला हलका, दोषांवर त्याचा प्रभाव जो आहे त्यामध्ये तो कफ आणि पित्त दोष कमी करतो, पण वातदोष मात्र वाढवतो. कफदोष कमी करतो. त्यामुळेच आता गुढीपाडवा म्हणजेच वसंत ऋतूचा काळ कफाचा प्रकोप काळ आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. कफाचे अनेक विकार तसंच त्वचेसंबंधित अनेक आजार हे डोकं वर काढत असतात. तर अशा वेळेला या कडुलिंबाचं सेवन हे आवर्जून करावं. तर सेवनच नाही तर याचे अनेक बाह्य उपयोग देखील Ayurved शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहेत. तर त्वचे संबंधित कुठलेही आजार असतील किंवा होऊ नयेत, म्हणजे जसं की त्वचेवर कुठेही पुरळ येत आहेत, खूप दाह होतोय किंवा फंगल इन्फेक्शन्स असतील, शीतपित्त किंवा व्रण झालेले असतील, तर अशा वेळेला आपल्याला आपले जर अंघोळीचं पाणी आहे तर त्यामध्ये याची पाच सात पानं जी आहेत ती थोडीशी कुटून टाकायची आहेत. खूप चांगला परिणाम होतो. दाह प्रशमनम म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्वचेची आग होत असते तर ती कमी करण्यासाठी सुद्धा, घामाची दुर्गंधी कमी करण्यासाठी सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. तसंच निंब तेल देखील त्वचेला चोळून लावलं तरी देखील फायदेशीर सांगितलेलं आहे. तसंच व्रण असतील किंवा विद्रधी असेल तर अशामध्ये याच्या पानांचा कुटून लेप तयार केला जातो, तर तो सुद्धा अतिशय उपयुक्त आहे.
कडुलिंबाचं सेवन करत असताना त्याचा स्वरस म्हणजेच ताजा रस हा घेणं सर्वात जास्त फायदेशीर ठरतं, तसंच ते सोयीचं देखील आहे. तर त्यासाठी आठ ते दहा ताजी कडुलिंबाची पानं कोवळ्या देठासकट स्वच्छ धुवून घ्या. ती थोडीशी कुटून त्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण कप पाणी टाका. दहा मिनिटे तसंच झाकून ठेवा. त्यानंतर गाळून त्याचा जो रस आहे साधारण दहा एम एल ते पंचवीस एम एल पर्यंत त्याची क्वांटिटी आपण घेऊ शकतो, म्हणजे अर्धा कप साधारणपणे. तर सकाळी उपाशीपोटी सलग सात दिवस हा रस आपल्याला घ्यायचा आहे. सातच दिवस घ्या, त्यापेक्षा जास्त दिवस घेऊ नका, कारण मगाशी आपण पाहिल्याप्रमाणे हा कफ पित्त कमी करतो परंतु वातदोष मात्र वाढवतो. तर वात वाढून शरीरामध्ये कोरडेपणा येणं किंवा अधिक कडू रस असल्यामुळे पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी होऊ शकतो. तर जास्तीत जास्त सातच दिवस सलग याचं सेवन करायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडासा मध मिसळून घेऊ शकता किंवा पिऊन झाल्यानंतर कडवट असं चव वाटत असेल तर एखादा खडी साखरेचा किंवा गुळाचा खडा देखील तोंडामध्ये टाकू शकता. फक्त हा रस घेतल्यानंतर अर्धाभर तास तरी दुसरं काहीही खाऊ पिऊ नका, जेणेकरून हे व्यवस्थितपणे रक्तामध्ये मिक्स होईल. याचा सर्वात पहिला फायदा म्हणजे की हे पोटातील जंत, कृमी, इंटेस्टायनल वर्म्स की ज्यांच्यामुळे सारखं पोटदुखीची तक्रार किंवा पचनाच्या तक्रारी, भूक लागत नाही, जेवण जात नाही अशी तक्रार असते, तर हे त्या जंतांना मारण्याचं काम करतं, कारण याचा रस जो आहे तो कडू रस आहे. दुसरं म्हणजे की हे रक्त शुद्धी करतं, ब्लड प्युरिफायर म्हणून काम करतं. त्यामुळे रक्ताचे विकार जे आहेत, रक्तासंबंधित कुठलेही आजार जे आहेत ते होत नाहीत किंवा असतील तरी कमी करण्यासाठी चांगली मदत होते. तिसरं म्हणजेच की हे पित्तदोष शरीरातील कमी करतं, त्यामुळे पित्ताचे सर्व त्रास, पित्ताचे चाळीस आजार Ayurved शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, त्याला तर कमी करतच, शिवाय पित्त शरीरामध्ये साठत गेल्यामुळे, ते दूषित झाल्यामुळे उष्णता देखील वाढण्याचं प्रमाण आजकाल बऱ्याच पेशंट्समध्ये दिसतं, की ज्यामुळे शरीरात कुठेही जळजळ होणं किंवा पिंपल्स, पसयुक्त पिंपल्स जे असतात, लालसर पिंपल्स, वांगाचे डाग, फंगल इन्फेक्शन्स किंवा सतत तोंड येणं, बेंड येणं, ॲब्सेस, तर या सर्वांमध्ये याचा खूप चांगला उपयोग होतो, कारण उष्णता शरीरातली बाहेर काढली जाते, कारण हे दाह प्रशमन म्हणजे शरीराला थंडावा देणारं म्हणून देखील सांगितलेलं आहे.
चौथा
महत्वाचा फायदा म्हणजे हे कफदोष सुद्धा कमी करतो, त्यामुळे कफाचे आयुर्वेदामध्ये सांगितलेले वीस आजार म्हणजे खोकला असेल किंवा श्वसनाचे जेवढे काही विकार आहेत ते कमी करतो. त्यामुळेच वसंत ऋतू, कफाचा प्रकोप काळ की ज्यामध्ये कफाचे सर्वच आजार हे डोकं वर काढतात, तर त्यावेळेला गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण सलग सात दिवस याचं सेवन आवर्जून करावं.
पाचवं.
कार्य हे मूत्रवह संस्थानावर सांगितलेलं आहे, म्हणजेच हे लघवी व्यवस्थितपणे साफ करतं, त्यामुळेच कफ पित्तज प्रमेहामध्ये, डायबिटीसमध्ये हे खूप उपयुक्त आहे.
तसंच याची चव जी आहे ती कडू आहे, त्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण सुद्धा नियंत्रणात ठेवलं जातं. सतत गोड खाण्याची इच्छा होत असेल, तोंडाला कोरड पडत असेल तर त्यामध्ये या रसाचं सेवन जर का तुम्ही केलं तर ते अतिशय उपयुक्त सांगितलेलं आहे.
सहावा आहे.
महत्वाचा फायदा म्हणजे की हे गर्भाशय शोधक आहे. स्त्रियांमध्ये गर्भाशयाची शुद्धी करतं, युटेरस चं क्लिन्झिंग जे आहे ते केलं जातं. आजकाल जी आपली लाईफस्टाईल झालेली आहे त्यामुळे बऱ्याच स्त्रियांमध्ये पीसीओडी किंवा गर्भाशयामध्ये गाठी होणं, फायब्रॉइडचं प्रमाण किंवा ब्लिडिंग कमी जास्त होणं हे त्रास खूप वाढलेले आहेत. तर या सर्व त्रासांवर अतिशय उपयुक्त असं सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये याला तर बाळंत निंब असा सुद्धा पर्यायी शब्द वापरला जातो. डिलिव्हरी झाल्यानंतर बाळंत काढा जो घेतला जातो त्यामध्ये हा एक मुख्य घटक सांगितलेला आहे. किंवा बाळंत काढा जरी नाही घेणं झालं, फक्त कडुलिंबाचा मगाशी सांगितल्याप्रमाणे रस जरी डिलिव्हरी झाल्यावर प्रत्येक स्त्रीने घेतला तरी देखील गर्भाशयाचे जे सर्व दोष आहेत ते तर दूर होतातच. शिवाय जे बाळ आहे ते अंगावरचं दूध पित असतं तर त्याला सुद्धा अगदी सेफली या कडुलिंबाचे जे घटक आहेत ते डिलिव्हर केले जातात आणि त्या बाळाला सुद्धा कफाचे, पित्ताचे जे त्रास आहेत त्यापासून लांब ठेवलं जातं. त्यामुळे अगदी जुनी परंपरा म्हणून या पद्धती सोडून न देता प्रत्येक स्त्रीने डिलिव्हरी झाल्यानंतर याचं सेवन हे आवर्जून करावं. सातवा महत्वाचा फायदा म्हणजे त्वचा विकारांमध्ये याचा खूप चांगला उपयोग सांगितलेला आहे. म्हणजे अभ्यंतरचा सुद्धा आपण जो रस सांगितलेला आहे त्यामध्ये चिमूटभर तुम्ही हळद, शुद्ध हळद पावडर टाकून घेतली तर त्वचा विकारांमध्ये खूप फायदा होतो. स्किन चांगली होण्यासाठी, त्वचेवरचे डाग, पुरळ, पिंपल्स, वांगाचे डाग कमी होण्यासाठी, फंगल इन्फेक्शनसाठी उपयुक्त आहे. शिवाय कुष्ठ, सर्व प्रकारचे जे कुष्ठ आहेत म्हणजे अगदी दुर्धर अशा आजारांवर सुद्धा हे अतिशय उपयुक्त सांगितलेलं आहे. म्हणजे औषध म्हणून काम करतं किंवा नियमितपणे सेवन केलं तर असे आजार आपल्याला कधीच होत सुद्धा नाहीत. पुढचा महत्वाचा फायदा म्हणजे की हे शरीर शुद्धी करतं, डिटॉक्सिफिकेशन. शरीरात साठलेले जे काही फ्री रॅडिकल्स, टॉक्झिन्स आहेत त्यांना वेळच्या वेळी बाहेर काढून टाकतं. त्यामुळेच याचा अँटी कॅन्सरस हा सुद्धा गुणधर्म सांगितलेला आहे. म्हणजे कॅन्सरचा धोका सुद्धा आपल्याला याच्या सेवनाने कमी करण्याचा महत्वाचा फायदा म्हणजेच मेदोरोग, ओबेसिटी, फॅट जास्त असेल शरीरामध्ये आणि त्यामुळे त्रास होत असतील तर हे फॅट कमी करण्यासाठी सुद्धा कडुलिंबाचा जो रस आहे तो उपयुक्त आहे.
पुढता येतो.
अनेक पेशंट्समध्ये सुद्धा याचे रिझल्ट्स मिळालेले आहेत की त्यांचं वजन याच्या योग्य प्रकारे सेवनाने कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
महत्वाचा फायदा.
म्हणजे की हे जीर्ण ज्वर म्हणजे ताप येतोय बऱ्याच दिवसापासून, त्याचं कुठलंही डायग्नोसिस होत नाहीये, ट्रीटमेंट घेऊन झाली तरीही कमी नाही, तर अशा तापांमध्ये सुद्धा याचा उपयोग आहे. कारण हे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीव्हायरल सुद्धा सांगितलेलं आहे. तसंच अनेक नेत्र विकारांमध्ये सुद्धा याची कोवळी पानं आणि फुलं ही उपयुक्त सांगितलेली आहेत.
तसंच मुख दुर्गंधी येत असेल, बऱ्याचदा आजकाल बॅड ब्रेथ ज्याला आपण म्हणतो, तर ती कमी होत नाहीये, तर अशा केसेसमध्ये सुद्धा याची दोन ते तीन पानं फक्त सकाळी उपाशी पोटी जर का चावून खाल्लीत तर त्याच्याने खूप चांगला फायदा.
कडुलिंब होतो.
एवढे सर्व फायदे आपल्याला मिळवण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी याचं सेवन नेमकं कधी कसं केलं पाहिजे, तर वसंत ऋतू म्हणजे आता जो एप्रिल महिना आहे यामध्ये सलग सात दिवस तुम्ही घ्या. त्यानंतर ऑक्टोबर हीट जेव्हा येईल, उष्णता वाढलेली असते, तर त्यावेळेला एक सात दिवस, असं वर्षातून फक्त दोन वेळा तुम्ही याच्या रसाचं सेवन केलं तरी सुद्धा खूप फायदा होतो. किंवा एखाद्याला खूप जास्त त्रास आहे पित्ताचा किंवा कफाचा वगैरे असा त्रास असेल तर अशांनी सलग तीन महिने, पण एका महिन्यामध्ये सात दिवस, पुन्हा बंद करा, पुढच्या महिन्यामध्ये सात दिवस, अशा पद्धतीने याचं सेवन करावं. एवढे उपयोग आहेत, परंतु तरी देखील कोणी घेऊ नये किंवा कधी घेऊ नये, तर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे की सलग सात दिवसांपेक्षा जास्त जर का घेतलं तर वातदोष शरीरातला वाढतो. आमवातावर याचा बाह्य उपयोग सांगितलेला आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही याची पानं टाकून घेऊ शकता, परंतु अभ्यंतर सेवनासाठी वातविकारांमध्ये कडुलिंब तितकासा चांगला नाही. तर वर्षा ऋतू जेव्हा असेल तर तो देखील वाताचा प्रकोप काळ सांगितलेला आहे, त्यावेळेला देखील कोणीही कडुलिंबाचं सेवन करू नये. बाह्य उपयोग करू शकता, परंतु सेवन करणं हे टाळावं. तसंच ज्यांची वात प्रकृती आहे, शरीरामध्ये मुळातच खूप कोरडेपणा वगैरे आहे, स्पर्म काउंट कमी आहे, अशांनी सुद्धा कडुलिंब सेवन टाळावं. किंवा पित्त कफासोबत वाताचाही काही त्रास असेल तर अशांनी जास्तीत जास्त फक्त दोन ते तीन दिवसच याचं सेवन केलं तर त्यांना फायदा मिळू शकतो, किंवा त्याला इतर पर्यायी जे औषधं आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तर नक्की अशा योग्य पद्धतीने कडुलिंबाचं सेवन करा आणि त्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे मिळवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर जरूर विचारा, त्यांची उत्तरं देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि अजून असेच आरोग्यविषयक आयुर्वेदिक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारी घंटीच्या बटनावरही देखील क्लिक करा, जेणेकरून जेव्हा कधी आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.